करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत आज झालेल्या 17व्या रोजगार मेळाव्यात नियुक्तीपत्र मिळालेल्या नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. ही नियुक्ती आपल्याला खरी दिवाळी घेऊन आल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
पोस्ट खात्यामध्ये नियुक्ती झालेली असून केडगाव विभागातील दापोडी या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सरकारतर्फे देण्यात आलेल्या मला सरकारी नोकरीच्या संधीचा मी फायदा करेल व मिळालेल्या संधीचे सोने करेल. घरात मी, माझी आई आणि दोन बहिणी असतात. पूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे मला ही दिवाळी अत्यंत उत्साहीपणाने साजरी करता आली.
घरातून किंवा माझ्या गावातूनच असे खूप कमी असे आहेत. घरात तर कोण नाहीच गव्हर्नमेंट जॉबमध्ये, गावात पण मोजकेच आहेत. त्यातून आज मी एक झालो आहे. मला खूप अभिमान आहे याचा आणि आनंद पण झाला आहे. आणि दिवाळीच्या निमित्ताने हा रोजगार मेळावा होता आणि दिवाळी दिवशीच निकाल लागला, त्यामुळे दिवाळी आज खऱ्या अर्थाने दिवाळीसारखी झाली.
पोस्ट विभागामध्ये ABPM या पदासाठी नियुक्ती झालेली आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये नियुक्तीपत्र मिळाल्याबद्दल धन्यवाद. आणि पोस्ट विभागामध्ये माझी नियुक्ती झाल्यास मी तिथे एकदम निष्ठेने, एकाग्रतेने, इमानदारीने कार्य करेल.
ऑपरेशन सिंदूर.